दुचाकीला ट्रकची धडक गर्भवती महिलेचा मृत्यू माहेरी आई वडिलांना भेटून पती सोबत सासरी जात असताना दुचाकीला पाठीमागून ट्रकने धडक दिल्याने झालेल्या अपघातात गर्भवती महिलेचा मृत्यू झाला हा अपघात शनिवारी सकाळी अहमदनगर सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर मांगीजवळील कामोणे फाट्याजवळ झाला सोनाली पंकज कांबळे व एकोणीस राहणार भीमनगर असे मृत महिलेचे नाव आहे तसेच पती पंकज रणजित कांबळे राहणार हा जखमी झाला आहे पंकज कांबळे व सोनाली हिचा गेल्या वर्षी विवाह झाला होता आठ महिन्यांची गर्भवती असलेली सोनाली नागलवाडी तालुका कर्जत येथे आई वडिलांना भेटण्यासाठी गेली होती तिला पती पंकज याने मोटरसायकल एम एच सोळा डी एफ अठरा पन्नास या गाडीवरून घेऊन गेला होता परत गावी करमाळ्याकडे येताना अहमदनगर करमाळा या राष्ट्रीय महामार्गावरील अहमदनगर करून करमाळ्याकडे येणाऱ्या दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिली यामुळे सोनाली दुचाकीवरून पोटावर पडली यामध्ये ती गंभीर जखमी झाली होती तिला बार्शी येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले होते उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला अपघातानंतर रस्त्यावर पलटी झाला होता या प्रकरणी ट्रक चालकाला करमाळा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे